नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 12वी सायन्स नंतर First Year B.Pharm Bachelor of Pharmacy 4 वर्षाची डिग्री आहे त्याला प्रवेश घेत असतील तर या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदतवाढ झालेली असल्यामुळं या ठिकाणी पुढचं वेळापत्रक आहे ते देखील बदललेलं आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असेल, ग्रीव्हियन्स पिरियड असेल आणि फायनल मेरिट लिस्ट, तर हे बदललेलं वेळापत्रक कशा पद्धतीनं आहे पाहूया. यासाठी तुम्हाला CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर टेक्निकल एज्युकेशन आणि अंडर ग्रॅज्युएटमध्ये B.Pharmचं जे ऑफिशियल पोर्टल आहे त्याच्यावरती या. या ठिकाणी आल्यानंतर शेड्यूल दिलेलं आहे. कंप्लीट शेड्यूल बघायचं असेल तर इम्पॉर्टंट डेटवरती तुम्ही जाऊ शकता. या ठिकाणी गेल्यानंतर बघू शकता रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट आता 12 ऑगस्ट 2025 आहे. 12 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मग ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी असेल ते तुम्हाला 13 ऑगस्ट 2025पर्यंत करता येणार आहे. लक्षात ठेवा, अजूनपर्यंत ज्यांचं ई स्क्रुटिनी केलेलं आहे आणि फॉर्म व्हेरीफाय झाला नसेल तर तुम्ही लॉग इनमधून तुमचा स्क्रुटिनी मोड चेंज करून जवळ जर कोणतं फार्मसी कॉलेज असेल, स्क्रुटिनी सेंटर असेल, FC centre, तिथे जाऊन फॉर्म व्हेरीफाय करू शकता. अर्थात आता या ठिकाणी 15 ऑगस्ट 2025 रोजी तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो ती येईल. त्यामध्ये काय माहिती असते तर तुम्ही जे नाव, मार्क्स जे टाकलेले आहे, कास्ट कॅटेगरी, त्यानुसार एक तुमची रँक किती आहे आणि तुमचे मार्क्स किती आहेत त्या डिटेल्स दाखवले जातात. तर त्यामध्ये काही चुका आढळल्या असतील, नाव, मार्क्स, कास्ट कॅटेगरी, जेंडर यामध्ये काही चुका आढळल्या असतील किंवा तुमचे जे काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील ते तुम्हाला ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये तुम्हाला करेक्शन्स करता येणार आहे. 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकून करेक्शन करता येणार आहेत आणि त्यानंतर 20/8/2025 अर्थात 20 ऑगस्ट 2025 रोजी तुमची फायनल मेरिट लिस्ट येईल. यानंतर जर वेळापत्रकात बदल झाला नाही, मुदतवाढ झाली नाही तर कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा असतो, त्याचं शेड्यूल येईल. अर्थात या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिप्लोमा इन फार्मसीला रजिस्ट्रेशनची लास्ट डेट 25 ऑगस्ट आहे आणि डिप्लोमा आणि डिग्री दोन्हींचे ॲडमिशन वेगळ्या वेबसाईटवरती होतात आणि थोडंफार ते पॅरलली ठेवायला प्रयत्न करतात, त्यामुळे साधारणपणे अजून 1-2 वेळा मुदतवाढ होऊ शकते. तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी, तोपर्यंत मी यापूर्वी कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म कसा भरायचा असतो, कॉलेज निवडताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची किंवा फार्मसीमधील जे वेगळे वेगळे कोर्सेस आहेत, ॲडमिशनच्या बाबतीत जे काही सर्व व्हिडिओ आहेत ते ऑलरेडी Playlistमध्ये अवेलेबल आहेत, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा. तुमचे जे काही डाऊट्स असतील ते कमेंट करा. शिवाय जे काही लेटेस्ट अपडेट असेल ते आपल्या चॅनलवरती कळवलं जाईल. ही माहिती आवडली असेल, मी तुमच्यापर्यंत सगळे अपडेट वेळेत पोहोचवतो, हे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जे कोणी 12वी सायन्सनंतर B.Pharmला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.